वर्ष श्रीराम श्री प्रभू रामचंद्रांच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं परमपूज्य बापूजींच्या समितीमार्फत नंदुरबार जिल्ह्यामध्ये श्रीराम विजय महोत्सव या ठिकाणी होतोय आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी बैठकीमध्ये आमदार रामदादा आणि वाणीसाहेब, उपसभापती आणि सर्व सियाराम भक्त परिवाराचे सर्व उपस्थित सदस्य, पत्रकार बंधू, तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या आगमनाने देशाला पुन्हा त्या ठिकाणी हिंदू राज्य आल्याची त्या ठिकाणी सर्व ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या दृष्टीने पुन्हा देशामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने पुन्हा भारतीय जनता पक्ष सरकार आलं. महाराष्ट्रामध्ये देखील प्रभू श्री रामचंद्रांच्या आशीर्वादाने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देखील भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि संपूर्ण देशामध्ये एक हिंदुत्वाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या माध्यमातून गेल्या निवडणुकांमध्ये देखील संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील सर्व साधू संतांनी, कथाकार असतील, कीर्तनकार असतील, सर्वांनी त्यांच्या वाणीतून संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये त्या ठिकाणी हिंदुत्व त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून देशामध्ये पुन्हा या ठिकाणी हिंदू राज्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. त्याला संपूर्ण देशामध्ये चांगलं एक यश प्राप्त होत आहे, सर्व हिंदुत्व एकत्र होत आहे. आणि त्याच दृष्टीने प्रभू श्री रामचंद्रांच्या वर्षपूर्तीनिमित्त आदरणीय बापूजींनी या ठिकाणी विजय महोत्सव या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं. त्याला त्यात भजन संध्या असतील, रामधून असेल, सुंदरकांड असेल, बरेचसे कवी संमेलन, संत संमेलन असं जवळपास ते 15 तारखेपासून 21 तारखेपर्यंत चालणार आहे. संपूर्ण जिल्ह्याचं वातावरण या ठिकाणी भक्तिमय आणि रम्य असं होणार आहे आणि या कार्यक्रमाला आपण सर्व असणारच आहात, आम्ही देखील असणार आहात. आदरणीय बापूंजींच्या आशीर्वादाने मी असेल, आमचा दादा असेल, आम्ही देखील त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी पुन्हा विधानसभेमध्ये निवडून आलो आणि अशाच पद्धतीने आदरणीय बापूजींचे आशीर्वाद आमच्यासोबत राहतील आणि आम्ही देखील या अशा कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी आमचाही काहीतरी सहभाग असेल असं त्या दृष्टीने आम्हाला देखील अशी काम करण्याची संधी त्या ठिकाणी धर्मासाठी, सनातन धर्मासाठी करण्याची संधी त्या ठिकाणी प्राप्त होते, त्याचा आम्हाला आनंद आहे. जे काय आमच्याकडून योगदान होईल ते नक्कीच अशा कार्यक्रमामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू. सर्वांच्या सहकार्याने, बापूजीच्या आशीर्वादाने आम्ही या कार्यक्रमाला आवर्जून सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहू आणि हा कार्यक्रम एक अभूतपूर्व असा कार्यक्रम ह्या जिल्ह्यामध्ये होईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा उल्लेख होईल असा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सर्व आणि मी देखील त्यात सहभागी असेल एवढं या ठिकाणी सांगतो. आज या पत्रकार परिषदेमध्ये सर्वच परिवाराचे सर्व सदस्य उपस्थित आहेत आणि सर्वांच्याच योगदानाने, सर्वांच्याच परिश्रमाने अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे, एवढं या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.